कृष्ण हरी.
बेनके कुटुंबाकडनं हा सोहळा साजरा होतोय, काय भावना आहेत आपल्या?
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आदरणीय स्वर्गीय वल्लभजी बेनके साहेब यांच्या असलेल्या या जयंतीच्या निमित्तानं आज ओतूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि तालुक्यातून तमाम वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, त्याचबरोबर गावागावातील भजनी मंडळ बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. आदरणीय गुरुवर्य माऊली महाराज कदम यांची सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली आणि अतिशय सुंदर असा जणू प्रति पंढरी या ठिकाणी सजल्यासारखं आज या ठिकाणी वाटलं आणि वारकऱ्यांच्या प्रती अतिशय चांगल्या पद्धतीचा हा कृतज्ञता भाव त्यांच्या नेहमी बेनके परिवाराकडून त्या ठिकाणी साजरा केला जातो. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये देखील अनेक वारकऱ्यांना, कीर्तनकारांना त्या ठिकाणी अन्नधान्याचं किट जे आहे ते किटही वाटण्यात आलं आणि अशा पद्धतीनं वारकरी संप्रदायातील केवळ कीर्तनकार नव्हे तर वारकऱ्यांचा देखील हा सन्मान व्हावा या अनुषंगानं हा कृतज्ञ सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडला. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने मी बेनके परिवाराचा आभार व्यक्त करतो. 18 तारखेचं जे महाराजांनी आता कीर्तनामध्ये सांगितलं, 18 मेचं अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे. आपण कीर्तनातून त्या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलेलंच आहे आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय बेनके साहेबांनी मंडपासाठी आपल्याला मंडपचे जे नियोजन केलेलं आहे ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून सहकार्याची भावना त्या ठिकाणी या उपक्रमासाठी दाखवली. आदरणीय वळसे पाटील साहेब यांनी देखील आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की या कार्यक्रमाला जे जे काही कमी पडेल तर त्या कार्यक्रमाला देखील ते त्या ठिकाणी सुंदर असं साथ त्या ठिकाणी या कार्यक्रमाला देणार आहे. त्यांचं देखील सुंदर असं सहकार्य कार्यक्रमाला लाभणार आहे. त्यांचे या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो.
कुटुंब सर्व समाजासाठी सामाजिक पुढाकार नेहमी घेत आलेला आहे. काय सांगाल?
बेनके परिवार केवळ वारकरीच नव्हे तर सामाजिक कुठल्याही कामामध्ये त्यांचं खऱ्या अर्थानं मोलाचं योगदान असतं. मग शाळा असतील, गरीब विद्यार्थ्यांचं माध्यमातून त्या ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांना सहकार्याची भावना असेल, अशा पद्धतीने अनेक सामाजिक उपक्रमामध्ये बेनके परिवार हा नेहमीच त्या ठिकाणी अग्रेसर राहिला. त्यांची नेहमी या ठिकाणी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग असतो. मनापासून मी त्यांना या निमित्तानं पुन्हा एकदा धन्यवाद देतो.